पिंपरी व कोलेरा गावाचे पुनर्वसनच्या मागणीसाठी ग्रामवासियांचे कोळसा खदानीच्या विरोधात काम बंद आंदोलन. माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर व ग्रामवासियांची मोठ्या संख्येत उपस्थिती. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील कोलार पिंपरी कोळसा खाण बाधित असणारे पिंपरी व कोलेरा गावचे 1990 सालापासून पुनर्वसन प्रस्तावित आहे. वेकोली प्रबंधन गावालगत मागील 30 वर्षापासून सतत कोलेरा व पिंपरी ग्रामवासियांचे जीविताशी वेकोली खेळ करीत आहे. ग्रामवासियांनी सतत मागणी करून वेकोली पुनर्वसनबाबत कोणतीही भूमिका घेतली नाही आणि मागील 14 वर्षापासून खाणीचे उत्खनन सुरू ठेवण्याकरिता पुनर्वसनाची कार्यवाही सुरू असल्याचा केवळ देखावा निर्माण करून ग्रामवासी व प्रशासनाची दिशाभूल करीत असल्याने दिनांक 25 जानेवारीला कोलेरा व पिंपरी गावातील प्रकल्पग्रस्त ग्रामवासियांचे कोलारपिंपरी कोळसा खदानीच्या विरोधात काम बंद आंदोलन करण्यात आले होते. यावेळी कोळसा खदानीचे काम बंद होते. त्यासोबत कोळसाची वाहतूक बंद असल्याने रस्त्यावर कोळसाच्या ट्रकाचे रांगा लागलेले होते. आंदोलनात माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर व ग्रामवासियांची मोठ्या संख्येत उपस्थिती होती.
बहुत त्रास आहे आणि जेव्हा म्हणलं तेव्हा ब्लास्टिंग होते. 4 वाजताच्या नंतर बी होते. 6 वाजता आम्हाला घराच्या बाहेर निघायला लागते आणि बाहेर राहावं लागते. शाळेचे पोरं पैदल जाते आपल्या फाट्यावरी आणि पोरायले जाण्याची व्यवस्था नाही आहे. आणि ह्या कोल वाशरी, कोल माईन्समुळे आमच्या गावात आम्हाला खूप त्रास आहे. खूप डस्ट येते, असे भांडे भडभड घरातून खाली पडते आणि आम्ही 4 वाजले तर बाहेर निघतो नावना जण. रोड चांगला नाही आहे. जनावरं जेव्हा म्हणलं तेव्हा गावात येते. 7 वाजता आधीच जनावरं गावात येते.
डस्ट येतात आणि भांडे पण दगानीनं पडतात आणि खूप आम्हाला त्रास होते. त्याच्यामुळे बिमाऱ्या होते.
जातात पण बस नाही काही. बस येतात आणि मोठीवाली जे मोठ्या मुलांची बस आहे ते फाट्यावरून पैदल येतात मुलं.
WCL तर्फे गावाला काही सुविधा नाही का?
नाही, नाही, काहीच नाही.
काहीच नाही. गावाचे
त्रास आहे ना. माझं नाव सुवर्णा अंकुश वाघमारे. गावाला का नाही ब्लास्टिंगचा खूप त्रास आहे. कधी पण ब्लास्टिंग करतात यांनी. आम्हाला का नाही गावामध्ये खूप अडचणी आहे न, खूप म्हणजे न जनावरं येतात गावामध्ये, वाघ झाले तसे डुक्कर हे असे नाही का जनावरं येतात खूप, त्याच्यामुळे आम्हाला त्रास आहे. आणि ब्लास्टिंगनं घरं आमचे नाही का खूप पडत आहे.
तर तुम्ही आज त्या मागणीसाठी तुम्ही आज का चालू आहे?
मागणीसाठी आम्ही त्याच मागणीसाठी आलो आहे का आमचं गावाचं पुनर्वसन लवकर व्हावं म्हणून त्या मागणीसाठी आम्ही आलेलो आहे.
कोलार पिंपरी खानबाधित पिंपरी गावाचे सन 1990 आणि कोलेरा गावाचे सन 2006पासनं वेकोलीतर्फे पुनर्वसन प्रस्तावित आहे. परंतु आज 2025 उजाडलं तरी यांनी आजपर्यंत या दोन्ही गावाचं पुनर्वसन न करता अविरत खदान सुरू ठेवलेली आहे. त्यामुळे या दोन्ही गावातील लोकांचे फार हाल चालू आहे. त्या अनुषंगाने ही प्रक्रिया लवकरात लवकर पार पाडावी, लोकांना योग्य मोबदला व न्याय मिळावा यासाठी आम्ही हे आज खानबंद आंदोलन सुरू केलेलं आहे आणि लोकांना न्याय मिळेपर्यंत हे खानबंद आंदोलन सतत सुरू राहील.
हे जोपर्यंत तुमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे अशाच पद्धतीत राहणार का?
जोपर्यंत कोलेरा आणि पिंपरी गावाच्या पुनर्वसनासंदर्भात वेकोलीतर्फे ठोस भूमिका आम्हाला माननीय कलेक्टरांच्या माध्यमातून समजवण्यात येणार नाही की पुनर्वसन कशा पद्धतीने करणार आहे, लाभ काय काय देण्यात येणार आहे, तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहील.
कोलारा आणि पिंपरी या दोन गावाची जमीन सन 1990मध्ये 511 हेक्टर आणि सन 2010मध्ये या ठिकाणी सहामध्ये 900च्या वर, म्हणजे एकूण जमीन 1488 हेक्टर या दोन्ही गावाची अधिग्रहण करण्यात आली. 1990मध्ये पिंपरी गाव हे पुनर्वसन प्रोजेक्टमध्ये WCLच्या PR रिपोर्टमध्ये होतं. त्यानंतर 2006मध्ये या ठिकाणी जेव्हा नव्यानं पुन्हा हे जमीन अधिग्रहण करण्यात आली, या ठिकाणी WCLला काही अटी या ठिकाणी पर्यावरण मंत्रालयाने घातल्या की या लोकांचं पूर्णतः पुनर्वसन केल्याशिवाय, म्हणजे नोकरी, मोबदला आणि हे गाव शिफ्ट करणे ज्या ठिकाणी यांना जायचं आहे, तर हे न करता या लोकांना गेल्या 30 वर्षापासून या ठिकाणी संघर्ष करावा लागत आहे. आता या ठिकाणी शेती पण उरलेली नाही, गावात भूमिहीन मजूर आहे, ते दुसरीकडे काम करू शकत नाही. यांनी जीवन कसं जगायचं? सोबतच या ठिकाणी विस्फोट आहे, उत्खनन आहे, याच्यामुळे रोजच यांना धुळीचा सामना करावा लागतो आणि 50 मीटरवरही पिंपरी गावापासून या ठिकाणी त्यांचं CHP नाही आहे. म्हणजे रोजच कोळशाची धूळ, ओबीची धूळ, असं सगळं ध्वनी प्रदूषण आहे, हवा प्रदूषण आहे, जलप्रदूषण, या सगळ्यात प्रदूषणाच्या विळख्यात हे लोक सापडले आहे. म्हणून यांच्या मनात प्रचंड असंतोष आहे. या ठिकाणी WCLने बैठका घेतल्या, वारंवार देखावा केला जाते की आम्ही हे करू, ते करू, परंतु ते म्हणतात की आम्ही बेसलाईन 2011मध्ये जो संस्थेने सर्वे केला त्यानुसार लोक घेऊ, पण आमच्या कुटुंबामध्ये आमचे मुलं 18 वर्षाच्या वर झाले, 22 वर्षाचे झाले, मग ते लग्न विना राहणार आहे का? ते लग्न झालेत, लग्न झाल्यामुळे तो परिवारामध्ये वेगळं कुटुंब झालं. म्हणून या ठिकाणी कुटुंब संख्या यापूर्वी जे त्यांनी सांगितलेली आहे यामध्ये 426 बेसलाईन म्हणते आणि आत्ता हल्ली या ठिकाणी 691, म्हणजे 34 प्लॉट धरून 691 लोकांचे वेगवेगळे घरं या ठिकाणी आहे. तर यांनी काही फसवणूक करत नाही, खोटी मागणी करत नाही. या ठिकाणी 2019ला जो PWDचा सर्वे झाला, या ठिकाणी WCLचे अधिकारी, TLRचे अधिकारी, ग्रामपंचायतचे अधिकारी हे सगळे लोक एकत्रितपणे या ठिकाणी सर्वे केला, त्याच्यामुळे याच्यात कुठेही कमी जास्तपणा नाही. या उपरही काही लोकांचे नावं त्यानंतरही सुटले की ज्यांचे खुले प्लॉट होते, असं जरी असेल त्याची नोंदसुद्धा या ठिकाणी घ्यावी. आणि 2019 प्रमाणे जो सर्वे झाला त्यानुसार 691 लोकांना या ठिकाणी पुनर्वसन ठिकाणी न्यावं, जेणेकरून ते आपल्या मुलांना वणीला म्हणा शिकायला त्यांचा मदत होईल, आजारी झाले तर दवाखान्यात जायला मदत होईल आणि तिकडे जे काही उर्वरित जमीन आहे वणी आणि अन्य ठिकाणी भूमिहीन मजूर जे आहे शेतमजूर किमान त्यांच्या हाताला काम तरी मिळेल, अशी भयावह विदारक परिस्थिती WCLनं निर्माण केली. त्यामुळेच आज या ठिकाणी गावच्या सरपंचा साधना बंडू उईके, केशवभाऊ पिदुरकर उपसरपंच, माजी सरपंच तथा वर्तमान सदस्य अतुलभाऊ बोंडे, प्रियंका सातपुते आणि सर्व गावकरी या ठिकाणी आपण पाहता म्हाताऱ्यापासून लोक या आंदोलनात सहभागी झाले. आणि या ठिकाणी आमच्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय बंडूभाऊ चांदेकर, पिंपळगावचे सरपंच दीपकभाऊ मत्ते, अनिलभाऊ बोडाले हे सर्व मंडळी अन्यायाच्या विरुद्ध न्याय मिळवण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो आहे. जोपर्यंत 2019च्या पॉलिसीप्रमाणे चर्चा होणार नाही, वेकोली याला मान्यता देणार नाही, तोपर्यंत आमचा जो न्याय हक्क आहे तो 2019च्या सर्वेक्षणानुसार आम्हा सर्व लोकांना या ठिकाणी पुनर्वसन केलं पाहिजे. पुनर्वसनाची जागा निश्चित केलेली आहे आणि पुनर्वसन ठिकाणीसुद्धा 18 प्रकारच्या सुविधा आहे. या सर्व सुविधा त्या ठिकाणी केल्या उपरच आम्ही गेलं पाहिजे, कारण बोरगावचे हाल झाले. बोरगावला आम्ही बोरगाव वसवल्यावर आंदोलन केला, 9 वर्षानंतर सुविधा. बेलोऱ्याची ते झालं WCLचे की तिथंसुद्धा 7 वर्षानंतर आंदोलन केल्यानंतर सगळ्या सुविधा त्या ठिकाणी उर्वरित करण्यात आल्या. म्हणून वेकोलीच्या कोळसा खाणीला मदत म्हणून राष्ट्रीय कार्यासाठी शेतकऱ्यांनी जमीन दिली आणि त्या बापाची हाल हे WCL आणि प्रशासन करत असेल तर या ठिकाणी आम्ही आंदोलक म्हणून आणि न्यायासाठी लढाई असल्यामुळे ते खपवून घेणार नाही, ही आमची रास्ता आणि न्याय मागणी आहे.
भाऊ, काही जागा गिन उपलब्ध करून WCLने दिलीत का याबद्दल?
या ठिकाणी निळापूर बामणीच्या गुवारी फाट्यावर वेकोली आणि ग्रामपंचायतनं जी जागा निश्चित केलेली आहे की या ठिकाणी आम्ही पुनर्वसनास मान्यता देतो आहे, जागा निश्चित या ठिकाणी झालेली आहे.
गुवारी फाट्यावर.
तर जागेवर जे व्यवस्था पाहिजे, जे डेव्हलप पाहिजे त्या पद्धतीचं होणार हे ज्या होल्या म्हणजे ते?
कामं झाली आहेत का, विकसित झालं आहे की जागा ते?
नाही, अडचण अशी आहे की WCL म्हणते की बेसलाईन 2011प्रमाणे जे कुटुंब आम्ही गृहीत धरतो तसे विकल्प फॉर्म आम्ही देणार. तर आमचं म्हणणं आहे की 2019ला जो मूळ सर्वे झाला, तर ज्या गांधीनं सर्वे 2011 केला तो माणूस फ्रॉड आहे. तो माणूस एका ठिकाणी बसून सर्वे करतो आणि तो WCLला यापूर्वी एम्प्लॉई होता, त्याच्यामुळे आमच्या लोकांवर अन्याय नाही झाला पाहिजे म्हणून 2019प्रमाणे हे करणे आणि तसे विकल्प फॉर्म देणे. जे लोक पुनर्वसन ठिकाणी जाणार असेल त्यांना प्लॉट देणे आणि जे लोक नसल जाते त्यांना सर्व मोबदला देऊन जिथं जाणार असेल ते त्यांना मोकळे राहील या पद्धतीने कारवाई आहे. म्हणून 2019ची जे आमचे सर्वेक्षण झालेलं आहे त्याप्रमाणे 2012च्या पॉलिसीप्रमाणे, 2012च्या पॉलिसी म्हणजे 18 सुविधा आहे आणि बाकी RNR लाभ आहे, या सगळ्या लाभ देऊनच मग आम्ही त्या ठिकाणी जायला इच्छुक आहोत.
बरं भाऊ, यामध्ये दोषी कोण असं म्हणल्या जाईल?
या ठिकाणी WCL दोषी आहे.
आणि प्रशासन आणि शासनाच्या
नाही, याच्यामध्ये शासनाची भूमिका बघ्याची आहे, म्हणजे प्रशासनाची. या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जेव्हा पब्लिक हिअरिंगला येतात अध्यक्ष म्हणून, तेव्हा आम्ही काही प्रश्न उपस्थित करतो की आम्हाला वेकोलीकडून असा असा त्रास होतो, पण ही कारवाई झाली पाहिजे. परंतु त्यानंतर जे आम्ही प्रश्न मांडले आहेत त्या ठिकाणी, त्याची आज कोलार पिपरी गाव 50 मीटरवर नाही आहे. इथं रोज धूळ प्रदूषण आहे, नुकसान आहे. काही लोकांना 200-300 रुपये रोजीवाले आहे, ते दवाखान्यात 500 रुपये लावतात. ही जबाबदारी संपूर्ण WCLची आहे की त्यांनी यांच्या उपचाराची काळजी घेतली पाहिजे. ते जर नसन करत तर आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः पुढाकार घेतला पाहिजे, पुनर्वसन समितीचे अध्यक्ष या नात्याने, नाहीतर आमच्या SDOनं घेतला पाहिजे. जे सदस्य आहे ते सुनावणीला येतात, कायदेशीर सुनावणी होते 2006च्या नोटिफिकेशननुसार आणि सगळे बेकायदा कामं WCL त्यांच्या दुर्लक्षितपणामुळे, म्हणून सज्जन सुस्त झाले का दुर्जन शिरजोर होतात, अशी परिस्थिती प्रकल्पग्रस्तावर येते. हे EC जर आपण पाहिली, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची Ministry of Environment and Forest, हे आहे 29 एप्रिल 2010ची. या ECमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे पॅरा 2मध्ये की जोपर्यंत या कोलार आणि पिपरी गावाचे पुनर्वसन करत नाही तुम्ही, तिथलं RR benefit देत नाही, या लोकांचे पूर्ण केल्याशिवाय इथं आपली जे जे पोकलँड मशीन आहे ते आमच्या जमिनीवर लावायची, काम करायचं. पण हरामखोर आज 2010चं पब्लिक हे नोटिफिकेशन त्यांना EC मिळाली आणि अजूनही याची पूर्तता होत नाही. परंतु 6-6 महिन्याने जे काही ते रिपोर्ट देतात, जे अधिकारी आज नाही आहे, ते लिहितात की हे सगळं आम्ही दिलं आहे. त्यांच्या बापाचं राज आहे हे. याच्यावर लिहिलं आहे 4 नंबरवर फेल्युअर, हे ECच कॅन्सल करा की यांनी जर ह्या अटीपूर्ती केला. आज असे लोक 30-30 वर्षापासून, 2010-11 धरलं तर या 14-15 वर्षापासून लहान मुलांचे, गरोदर मातांचे, लहान म्हातारे नागरिक आहे, या लोकांचे काय हाल होत असतील पर्यावरणाच्या संदर्भात, प्रदूषणाच्या संदर्भात. या ठिकाणी प्रमुख म्हणून आहे कलेक्टर, दुसरं आहे आमचे SDO, तिसरं आहे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ की जे संविधानिक कायद्यानं नेमलं आहे. पण इतके झोपलेले लोक आहे, झोपेचे सोंग घेऊन आमचे लोकांचे हाल होत असताना यांच्या लोकांचं संपूर्ण दुर्लक्ष आहे. कधी आमचा दौरा करायला येतात तरी पाहणी केली, पण यांना धूळ दिसत नाही का? आज तुम्हा आम्हा सर्वांना आपण धुळीचं चादर पाहतो या वणी विभागामध्ये 5 वाजल्याबरोबर, आणि हे लोक येतात, हे काय डोळे बंद करून येतात की काय येतात? म्हणून आता हाल होणारे लोक हे मालक आहे. यांनी जमीन दिला म्हणून या देशाला कोळसा मिळतो, यांनी जमीन दिला म्हणून WCLला या सगळ्या सुविधा या ठिकाणी निर्माण करता येईल. आणि निर्माण करणाऱ्या बापालाच जर खाली चिरडण्याचा प्रयत्न केला तर वरच्याला खाली केव्हा आणायचं? हे पायवातले दगड शेतकरी आहे, ते कधीही कोणतंही उग्र रूप या ठिकाणी घेऊ शकतो. म्हणून आंदोलनाची दखल घेऊन या ठिकाणी पूर्तता नियमानुसार, कायद्यानुसार, आम्ही बेकायदा मागणी करत नाही, नियमानुसार आणि कायद्यानुसार आम्हाला 2019 आणि 2012ची पॉलिसी याचा लाभ द्यावा आणि त्यानंतरच आम्ही हे आंदोलन या जर प्रश्न सुटत नसेल तर ग्रामस्थांना घेऊन पुढे सुद्धा हे आंदोलन मोठं करण्याचे सुद्धा या ठिकाणी प्रयत्न आम्हाला करावा लागेल.
WCLची भूमिका काय सर? गावकऱ्यांना ते काय आश्वासन देऊ इच्छितात?
असं आहे की एक कोलार पिंपरी जे आहे ते प्रलंबित पुनर्वसन योजना आहे एक जुनी. आता सध्या आज मीटिंगमध्ये जे गावचे जे लोक आणि सरपंच आणि जे जिम्मेदार लोक गोळा झाले त्यांच्यासोबत चर्चा केली गेली आहे पुनर्वसनासाठी. आणि जो जो तोडगा निघेल, जसं जसं प्रगती होईल कामाची, तसं तसं सर्वांच्या सहकार्याने हे पुनर्वसन पूर्ण करण्यात येईल. आणि